2017 ते 2021 या कालावधीत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीमध्ये प्रचंड गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशननं केलाय. या प्रकरणी तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी चौकशी केली होती, पण मध्येच माशी शिंकल्यानं हे प्रकरण तडीस गेलं नाही. तत्कालीन देवस्थानचे अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, व्यवस्थापक आणि सदस्यांची चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनच्या प्रसाद मोहिते आणि सौरभ पोवार यांनी केली आहे. 2017 ते 2021 या कालावधीत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीमध्ये गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनच्या प्रसाद मोहिते आणि सौरभ पवार यांनी केलाय. त्यावेळचे देवस्थान समितीचे अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, व्यवस्थापक आणि सदस्यांची सखोल चौकशी होऊन दोषी असलेल्या सर्वांवर कारवाई व्हावी अशी मागणी क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशननं केली आहे. 3 वर्षांपूर्वी प्रसाद मोहिते यांनी देवस्थान समितीच्या भ्रष्टाचाराबद्दल आवाज उठवला. त्यामुळं 22 फेब्रुवारी 2022 रोजी विधी आणि न्याय खात्यानं या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांना दिले. त्यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली. त्याचा अहवाल देखील प्रशासनाकडे पाठवला होता. पण रेखावार यांची बदली झाली आणि देवस्थान समितीच्या भ्रष्टाचार प्रकरणाची फाईल बंद करण्यात आली. आता या भ्रष्टाचाराबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याकडे सर्व पुरावे पाठवले असल्याचं प्रसाद मोहिते यांनी सांगितलं.
हा भ्रष्टाचार राहुल रेखावार साहेबांनी उघडकीस आणला, त्यांनी चौकशी केली, त्याबद्दल दोषारोप पत्रे तयार केले आणि तत्कालीन समितीचे अध्यक्ष हे भाजपचे होते आणि काल भाजपच्याच एका शिष्टमंडळानं पालकमंत्र्यांना अर्धवट माहिती घेऊन चुकीच्या आशयाचे किंवा अर्धवट माहिती घेऊन चुकीच्या पद्धतीचे निवेदन दिले, तर त्यांनी ते दुरुस्त करावे आणि जर जिल्हाधिकारी हे दोषी असतील तर त्याच्या आधी तत्कालीन समिती जी होती 2017 ते 21 मध्ये, ज्यांनी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार केला आणि जे भाजपच्या त्यावेळीचे समितीचे अध्यक्ष होते त्यांच्या अंडर हा सगळा गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाला, त्यांची आधी पहिला चौकशी व्हावी, त्या समितीची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर पहिला योग्य ती कारवाई व्हावी आणि त्यानंतर जर तत्कालीन जिल्हाधिकारी त्यामध्ये दोषी आढळत असतील, त्या संदर्भात त्यांच्याकडे कुठले पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करावेत.
देवस्थान समितीच्या माजी अध्यक्षांनी मनमानी कारभार केला. राजकीय वजन वापरून भ्रष्टाचाराची चौकशी थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्यांची काळी कृत्य बाहेर येतील असं क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनचे अध्यक्ष प्रसाद मोहिते आणि सौरभ पोवार यांनी सांगितलं.